धुळे तालुक्यातील नवलनगर येथील कुलस्वामिनी धनदाई माता यात्रा उत्सव दरवर्षी सालाबादाप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. त्यानिमित्ताने या ठिकाणी पंचक्रोशीतील ग्रामस्थ या ठिकाणी येऊन कुलस्वामिनी धनदाई माता दर्शन घेऊन यात्रोत्सवाचा आनंद लुटत असतात. तर सदर यात्रा उत्सवाच्या पाचव्या दिवशी आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील यांच्या हातून पूजा करण्यात आले. यात्रेनिमित्त विविध दुकाने देखील थाटण्यात आले असून माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील यांच्या हस्ते पूजा, आरती, महाआरती करण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी लोकनाट्य तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात आले. तर गेल्या पाच दिवसापासून सदर यात्रा उत्सवात भाविक मोठ्या संख्येने ये- येऊन कुलस्वामिनी माता धनदाई मातेचे दर्शन घेतात. या यात्रा उत्सवाचा आनंद लुटत असून या यात्रेनिमित्त विविध दुकाने देखील थाटण्यात आले असून त्या प्रामुख्याने फरसाण, खेळणी, पाळणे, संसारोपयोगी वस्तू असे विविध दुकाने देखील थाटण्यात येतात. तर अतिशय उत्साहात सदर कुलस्वामिनी धनदाई माता यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते.
आज उत्साहामध्ये नवलनगरला धनदाई देवीचं एक यात्रा, मानता आणि करमणूक या तिन्ही गोष्टींचा संगम होतो आहे. प्रतिसाद चांगल्यापैकी आहे. दिवसेंदिवस दरवर्षी या ठिकाणी गर्दी वाढते. उलट हा रस्ता खूप रहदारीचा झाल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी यात्रेचे बॅरिकेड सुद्धा लावायची वेळ आलेली आहे. अशा पद्धतीने ही गर्दी रोज रोज वाढत चाललेली आहे आणि लोक जे भाविक आहेत ते यावर्षी चांगला पाऊस झालेला आहे. कपाशी बऱ्यापैकी पिकली, पण कांद्याला भाव नाही, कपाशीला भाव नाही. त्याच्यामुळे जो काही खर्च त्यांनी टाकलेला आहे त्या शेतीमध्ये उत्पन्न करण्याकरता तो निघणं मुश्किल झालं. त्याच्यामुळे शेतकरी सुद्धा नाराज आहे. त्यांची नाराजी दूर करण्याचा सरकारने अंशतः प्रयत्न केला आहे. अपेक्षा होती शेतकऱ्यांची कांद्याला पाचशे रुपये प्रति क्विंटल मोबदला बाजारभावाच्या मिळाल्यानंतर त्याच्या आधी तो मोबदला मिळावा. त्याच पद्धतीने कपाशीच्या एक्सपोर्टचं नियोजन करून, निर्यातीचं नियोजन करून नऊ ते दहा हजार तरी भाव मिळावा. तो सुरुवातीला मिळाला आणि नंतर आठ हजाराच्या खाली कपाशी जायला लागली. तर या पार्श्वभूमीवर सरकारला आमची विनंती आहे की विम्याचा कवच असेल किंवा शेतीमालाचा भाव असेल त्याचं नियोजन करून जेव्हा तो भाव ठराविक रेषेच्या खाली जायला लागला की लगेच सरकारने हस्तक्षेप केला पाहिजे. जसं पूर्वीच्या काळी नाफेडची खरेदी सुरू व्हायची, ज्वारी सुद्धा मार्केट जी यंत्रणा होती राज्य मार्केटिंग फेडरेशन त्याच्यामार्फत खरेदी करायला सुरुवात व्हायची आणि त्याच्यामुळे बाजारामध्ये समतोल निर्माण व्हायचा. तो समतोल निर्माण करण्याकरता सरकारने प्रयत्न करावा, त्यांना सद्बुद्धी द्यावी ही आम्ही धनदाई मातेला प्रार्थना करतो आणि आम्हाला विश्वास आहे की थोड्याच अवधीत या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकेल.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.